रोडला अपघातात आठ वर्षीय पालिका जागीच ठार पाइपलाईन रोडवर गणेशनगर रिलायन्स पेट्रोल पंपाचं सकाळी भीषण अपघात घडला ट्रक आणि दुचाकीच्या धडकेत आठ वर्षीय पालिकेचा जागीच मृत्यू मृत पालिकेची ओळख नविका नेरकर वय आठ अशी असून ती स्विमिंग करून आजीसोबत घरी जात असताना हा प्रकार घडला या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे दुचाकीवरून जात असलेल्या नविका नेरकर आणि आची यांना मागून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दड़क दिली धडकेनंतर नविका रस्त्यावर पडली आणि ट्रकचं चाक थेट तिच्या डोक्यावरून गेल्याने भीषण धडकेने नविकाचा जागीच मृत्यू झाला घटनेनंतर काही काळासाठी संपूर्ण परिसरात खळबळ उडाली घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिस ठाण्याचे पोलीस अधिकारी तातडीनं घटनास्थळी पोहोचले त्यांनी जमावाला शांत करत ट्रक जप्त केला असून मात्र ट्रक ड्रायव्हर फरार झाला आहे बाराचाकी टाटा ट्रक असून एम एच सतरा बी डी पाच हजार पाच हा नंबर असून त्याच परिसरात असलेल्या डिकेट मॉल असल्यामुळे त्या परिसरातील नागरिकांची संबंधित परिसरात खूपच ट्रॅफिक जाम होते वेळोवेळी महानगरपालिकेला तसेच संबंधित प्रशासनाला परिसरातील नागरिकांच्या वतीनं स्पीड ब्रेकर टाकण्यासाठी अनेक वेळा निवेदन देखील दिले आहे मात्र या निवेदनाची शासनाच्या वतीनं कुठल्याही प्रकारची नोंद किंवा दक्षता घेतली जात नाही या संपूर्ण घटनेला महानगरपालिका प्रशासनात जबाबदार असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाचे महेंद्र शिंदे यांनी केला आहे खरंच मला जबाबदार आहे तेवढंच इथले जे कोणी राज्यकर्ते आहेत ज्याबरोबर इथले कोणी नेते असतील ते इथं जबाबदार आहेत कारण वारंवार आम्ही इथे डिवायडरची मागणी केली त्याचबरोबर आम्ही स्पीड ब्रेकरची मागणी केलेली आहे त्याचबरोबर इथं जे काही अतिक्रमण होतं ते अतिक्रमण काढण्यासंदर्भात आम्ही कितीतरी वेळा मागणी केली आहे आणि इथं चौकामध्ये डी मार्ट आहे इथं सिग्नलची मागणी केली पण इथं कोणी काही लक्ष देत नाही आणि आज या मुलीचा जो जीव गेला आहे याला सर्वे हे नेते जबाबदार आहे कारण याच्यामध्ये या एका छोट्या व्यक्ती मुलीचा जीव जाण्यामध्ये जर जा डिवायडर असतं जर स्पीड ब्रेकर असते तर कदाचित ती घटना घडली नसती पण वारंवार इथले सर्व लोक जे इथले नागरिक आहे ते इथं जी काही लोकसंख्या वाढते त्या संदर्भात हे वारंवार आम्ही मागणी करतोय लोक मागणी करतो करताय संदर्भात आंदोलनाचाही इशारा दिला जातो पण कोणी लक्ष देत नाही ना डिवायडर होतोय ना स्पीड ब्रेकर होत ना इथं सिग्नल होत आहे सिग्नलच्या अक्षरशः रांगा तुम्ही जर संध्याकाळी आले तर तुम्ही बघा सिग्नलच्या रांगा ज्या आहेत ते एक एक किलोमीटर आहे पण इथं कुणी काही लक्ष देत नाही त्यामुळे या अपघाताला सर्वस्व हे नेते जबाबदार आहे असं माझं म्हणणं आहे ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून संबंधित फरार ड्रायव्हरचा शोध चालू आहे